Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत शिक्षण विभाग अंतर्गत प्रशिक्षणार्थी शिक्षक व शिक्षिका यांनी आज भडगाव पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अंजणे साहेब व गटशिक्षण अधिकारी गणेश पाटील यांना विविध मागण्यांचे निवेदन दिले. निवेदनात खालील मागण्या केल्या आहेत. सहा महिने प्रशिक्षण पूर्ण केलेल्या प्रशिक्षणार्थींना शैक्षणिक पात्रतेनुसार त्या पदावर दिलेले प्रशिक्षण यशस्वीपणे पूर्ण केल्यानंतर प्रशिक्षणार्थी शैक्षणिक पात्रतेनुसार आमचा कालावधी वाढवून मिळावा. कालावधी वाढवून मिळाल्यानंतर आम्हाला त्याच ठिकाणी नोकरी देऊन आमचं मानधन वाढवून मिळावं. ज्या प्रशिक्षणार्थी यांनी सहा महिने सेवा दिली त्यांना शासकीय भरती प्रक्रियामध्ये दहा टक्के जागा राखीव ठेवण्यात याव्यात. आम्ही एवढे शिक्षण घेतले असून आम्हाला त्या शिक्षणाचा काही उपयोग व्हायला हवा, त्यामुळे आपण आम्हाला कालावधी वाढवून देऊया. तसेच आमचे थकीत मानधन लवकर मिळावे. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी म्हणून आम्ही प्रत्येक शाळेत अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत आहोत व पुढेही करत राहू. तसेच आमचा कार्यकाळ जर वाढवला नाही तर आम्हावर उपासमारीची व बेरोजगारीची वेळ येईल. आम्ही शिक्षण केलेलं वाया जाईल. म्हणून आमच्या सर्व मागण्या मंजूर करून आम्हाला न्याय मिळाला ही अपेक्षा आहे, अशा आशयाचे निवेदन देण्यात आले. यावेळी धनराज पाटील, सोनम पाटील, धनंजय पवार, गणेश पाटील, वैशाली माळी, माधुरी देसले, पूजा कुमावत, अश्विनी वसईकर, श्रुती पाटील, ऐश्वर्या चव्हाण, मोहिनी जाधव, प्रिया पाटील, दिनकर भिल, विशाल पाटील, विकास सावंत, मोहिनी महाजन, वैशाली पवार, अमोल पाटील, सतीश गांगुर्डे, रुचिका पाटील, इंदिरा पाटील, पूजा महाजन, शीतल भाबरे, अभिजित जाधव व रवींद्र भराडी हे युवा प्रशिक्षणार्थी शिक्षक व शिक्षिका यांच्या सह्यांचे निवेदन देण्यात आले.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.